नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर खूप खूप सॉरी, पहिल्यांदा दोन दिवस तुम्ही खूप व्हिडिओची वाट पाहिली पण व्हिडिओ नाही टाकू शकले, त्यासाठी खूप खूप सॉरी. काहीतरी मेडिकल इश्यू होता त्यामुळे मी नाही तुम्हाला व्हिडिओ टाकू शकले. पण चला आजपासून पुन्हा एकदा स्माईलनं व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे चला एक स्माईल माझ्या बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या येत आहे गुरुपौर्णिमा. अतिशय महत्त्वाची आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, पौर्णिमेला काय काय उपाय करायचे असतात, गुरुपौर्णिमा का म्हणून साजरी केली जाते, आषाढ पौर्णिमेलाच का साजरी केली जाते, या सगळ्या विषयावर आपण आता बोलणार आहोत. तर ह्याला दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि खूप मोठे महत्त्व या गुरुपौर्णिमेला असते. का तर महागुरु महर्षी वेदव्यास यांचा वाढदिवस या दिवशी असतो, म्हणून या तिथीला आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं नाव पडलं. कारण सगळ्यात मोठे गुरु होते ते, महर्षी होते ते वेदव्यास, त्यामुळं त्यांना आपल्याला गुरूंचा दिवस हा गुरु पौर्णिमेचा दिवस हा या दिवशी त्यांच्या बड्डेच्या दिवशी आपण साजरा करत असतो. या दिवशी सगळ्यात महा उपाय म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात करणं. कमीत कमी म्हणजे पौर्णिमा ज्यांना सत्यनारायणाला पूजा करायची आहे त्यांनी या पौर्णिमेपासून सुरुवात करावी. त्याचप्रमाणे नसेल जमत तर या पौर्णिमेला तरी गुरुपौर्णिमेला जेव्हा आपण सत्यनारायणाची म्हणजे विष्णू भगवानांची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपल्याकडं धन धान्याची वृद्धी होते, कर्जमुक्त जीवन आपण जगतो, लक्ष्मी घरात स्थायी वास करते, निगेटिव्ह ऊर्जा दूर पळून जाते, दुश्मनांचा खात्मा होतो. या प्रकारच्या अनेक गोष्टी आयुष्यात आपल्याकडनं चांगल्या घडायला सुरुवात होतात. म्हणून गुरुपौर्णिमा च्या दिवशी सगळ्यात मोठा उपाय हा आहे की सत्यनारायणाची पूजा करावी, भगवान विष्णूंची पूजा करावी. श्रावण महिन्यात आपण करतच असतो, पण ऋष ह्याला गुरुपौर्णिमेला करण्यामागं हे मोठं वैशिष्ट्य आहे की गुरूंचा म्हणजे गुरुग्रहाचा सुद्धा गुरूंचा सुद्धा आपल्या आपल्यावर आणि विष्णूंचा सुद्धा आपल्यावर सदैव हात राहतो आणि आपली परिस्थिती सुधारते. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर उद्यापासून आपण सुरू करणार आहोत स्वामी मूर्ती, जे आपण दिव्य स्वामी मूर्ती असं त्याला नाव दिलेलं आहे, त्या स्वामी मूर्ती आपण चालू करणार आहोत. तर तुम्हाला उद्या त्याची पूजा, उद्या त्याचं सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना ज्या आज खूप सारे ऑफर आहेत, का तर आज लाईव्ह नाही आहे, लाईट आत्ता पण नाही आहे, त्यामुळं लाईट नसणारे आज, आणि त्याच्यात माझी तेवढी तब्येत पण ठीक नाही आहे, त्याच्यामुळं आज लाईव्ह नसणारे बघू आपण शुक्रवारी घेऊ, नाही तर डायरेक्ट पुढच्या गुरुवारी आपण लाईव्ह घेऊया, जसं मला वाटेल त्याप्रमाणे करूया. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वतः स्वामी आपले गुरु आणि सिट्रीन यासारखा घातलेला हा मिलाप कोणीही सोडू नका. राखी पटापट बुक करा. बुक केली असेल त्यांचं छानच आहे, नसेल केली तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ह्याला रेकी मिळणार आहे. आज एवढ्या साऱ्या क्रिस्टलला ऑफर का दिली आहे का तर रेकी गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला मिळेल आणि गुरुपौर्णिमेची रेकी म्हणजे काय हे तुम्हालाही आता कळत असेल. तर म्हणून राख्या सगळ्या, फिरोजा राखी असू दे, सेवन चक्रा राखी असू दे, आपली सेवन सेवनची राखी असू दे, कोणतीही राखी असू दे, तुम्ही आज बुक करू शकता, म्हणजे तुम्हाला त्याचे लाभ जास्त प्रमाणात मिळतील. प्रत्येक क्रिस्टलच्या मला जेवढ्या ऑफर आहेत त्या सगळ्यावरती स्टेटसला टाकलेल्या आहेत आणि ज्या ऑफर नाही आहेत त्या तुम्ही मला विचारू शकता ह्याच्यावर आहे का ताई ऑफर, तर मी तुम्हाला असेल तर नक्की सांगेल. समृद्धी पॉट याच्यावर सुद्धा आज खूप धमाकेदार ऑफर आहे, तर सोडू नका. समृद्धी पॉट सुद्धा आज तुम्ही जरूर खरेदी करा, कारण पौर्णिमेच्या दिवशी समृद्धी ही आपल्याला भरभरून मिळालीच पाहिजे किंवा आपोआपच येते. या दिवशी माता लक्ष्मीच खाली असते, त्यामुळं आपल्याला याचं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपली rakhi seven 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 lucky number फिरोजाची राखी ही सुद्धा पौर्णिमेला अजून कोण राहिला आहे सेवन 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 नंबरची जादू काय आहे, जॅकपॉट म्हटलं जातं एंजल नंबरमध्ये, ह्याला जॅकपॉट म्हटलं जातं की आपल्याला जॅकपॉट लागतो या हे आहे. कसिनोमध्ये सुद्धा ह्याचाच वापर केला जातो. हा एंजल नंबर तुमच्याबरोबर असेल तर लक तुमचं हे थ्री, आपण जसं डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल तसं हंड्रेड एक्सेल तुम्हाला लक ठरतं किंवा कुठलीही कामं तुमची व्हायला सुरुवात होतात. आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती, लक्झरी लाईफ, लाईट आली, या सगळ्यांसाठी खास आहे तो म्हणजे सेवन सेवन नंबर. तर तुम्ही कसिनोमध्ये वगैरे सुद्धा पाहिलं असेल की बाबा सेवन नंबरमधली जी जादू आहे ती कुठंच नाही आणि फिरोजामधली जी जादू आहे ती त्यापेक्षा कुठंच नाही आहे. त्यामुळं फिरोजावरचा सेवन सेवन नंबर हा तुम्हाला मिळणं हे अतिशय पॉवरफुल लक्षण आहे, तुमचं आयुष्य बदलून टाकणारं. हा तुम्हाला रेकी करून सिद्ध करून दिला जातो. त्याचबरोबर यामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी, यामध्ये निगेटिव्ह एनर्जी रेकीद्वारे निघून जाते, तुमच्यातली पण निघून जाते आणि मग क्रिस्टल सेवन सेवन तुमच्या हातामध्ये येतो. हे कोणी पण घालू शकतं. तुम्हाला मुलगा मुलगी आजी आजोबा सगळेजण, स्त्री पुरुष सगळेजण हे घालू शकतात. आजकाल अतिशय बाजारामध्ये नकली क्रिस्टल आलेले आहेत, नकली क्रिस्टल खूप सारे आलेले आहेत. क्रिस्टलमध्ये चार प्रकार आहेत, तर त्या सर्टिफिकेटवर बघत जा की हा कोणत्या टाईपमधला क्रिस्टल आहे, त्याच वेळी क्रिस्टल खरेदी करत जा. त्याच्या नाही तर आपण जर उगाच तुम्हाला वाटतं ॲमेझॉनला तीनशे रुपयाला मिळतं आणि ह्याच्याकडं पाचशे रुपयाला मिळतं, पण ते काय ग्रेडचे आहेत, कधी पण घ्या तुम्ही तीनशे रुपयाचं घ्या, माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण त्यावेळी तुम्ही तो किती चार ग्रेड असतात, तुम्हाला मी परवाही सांगितलेलं आहे की त्या चार ग्रेडमधला कोणताही क्रिस्टल कोणता आहे तो बघून तो क्रिस्टल तुम्ही घेत जा, म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ होईल. कारण जो क्रिस्टलच नसतो त्याचा काही लाभ होत नाही आपल्याला, त्याच्यामुळं लाभ होईल असा क्रिस्टल घ्या. तर ओरिजिनल फिरोजा हा इराणी फिरोजा आपला आहे आणि तो सगळ्यात जास्त चांगलं काम करतो, त्यामुळं क्रिस्टल हा महाग असतो, पण महाग असला तरीसुद्धा त्याचा असर सुद्धा तेवढा मोठा असतो, हे लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवर कंपनीची याची जाहिरात सुद्धा आहे की छोटीशी आशाकडनंच का घ्या, ह्याची जाहिरात सुद्धा छान आहे. आणि खरोखर सेवन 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 कोणी सोडू नका, कोणी सोडू नका, कारण पुढची ही चार पाच वर्ष आहेत ना, ही आपल्याला सगळ्या एंजल, लकी नंबर आणि क्रिस्टलद्वारेच पुढं न्यायची आहेत आणि आपली आध्यात्मिक भूमिका काय असेल आणि आपली कर्म काय असतील त्याच्यावर, कारण वाईट दिवस आहेत, त्यासाठी लक आपल्या जवळ पाहिजे, ब्रेसलेट आपल्या जवळ पाहिजे, क्रिस्टल आपल्या जवळ पाहिजे, लक्षात ठेवा. आपणच एक असं आहोत की क्रिस्टलला मान देत नाही, सोन्या चांदीला मान देतो, पण तुम्ही जर बाहेरच्या जगामध्ये गेलात तर ह्याच्यावर बोली लागते अक्षरशः की एक मोठा दगड असतो, तो फोडल्यावर त्यात कधी फिरोजा निघतो, त्यात कधी ग्रीनजेट निघतो, त्यात कधी काय निघतं, तर ते मोठे मोठे करोडोनं बोली लावतात आणि मग ते क्रिस्टल खरेदी करतात. तर एवढं क्रिस्टलला महत्त्व आहे. युनिव्हर्सनं दिलेले हे रंग, युनिव्हर्सनं दिलेली ही ताकद, तर ही तुम्हाला प्रोग्रॅम करून, सिद्ध करून, रेकी करून मग दिली जाते, तेव्हा ती तुम्हाला पॉवरफुलरित्या काम करते. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल ह्याची पॉवर कमी झाली आहे, त्यासाठी सेलेनाईट ट्रे असतो, त्या सेलेनाईट ट्रेमध्ये ह्याला ठेवायचं रात्रभर, त्याची पॉवर त्याला परत मिळते. रेकी एक वर्षानं जाते, पण आपण रेकी परत परत करून घेऊ शकतो. तर हा फिरोजा राखीचा आणि गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सगळ्या राख्या आहेत आपल्याकडं आजच्या दिवसाला, तर या दोन पौर्णिमेसाठी अगदी हमखास बुकिंग करा, सेवन चक्रा करा, प्रोटेक्शन करा, जी कुठली तुम्हाला राखी हवी आहे ती सगळ्या राखी तुम्ही आज बुकिंग करू शकता. व्हिडिओ आहेतच त्याचे, तर पटापटापटा सगळ्यांनी आपलं बुकिंग करून टाका. दोन दिवसाचा तुम्हाला चान्स आहे पौर्णिमेचा, आजचा आणि उद्याचा, तर उद्या रेकी होईल सगळ्यांची, तर जरूर खरेदी करा. तर चला उद्या मस्तपैकी साजरी करूया आपण गुरुपौर्णिमा आणि आपल्या स्वामींची स्थापना. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.